शरद सायन्स अँड कॉमर्स कॉलेजमध्ये मिशन झिरो ड्रग्ज कार्यशाळा संपन्न. शहापूर पोलीस ठाणे इचलकरंजी यांच्या वतीने शरद सायन्स अँड कॉमर्स कॉलेज यड्राव येथे विद्यार्थ्यांच्याकरता मिशन झिरो ड्रग्ज या मोहिमेअंतर्गत व्याख्यान आयोजित आय केले होते. याकरिता उपप्रादेशिक परिवहन कार्यालय, लायन्स क्लब व रामबाबू शर्मा चॅरिटेबल ट्रस्ट इचलकरंजी यांचे सहकार्य लाभले. याप्रसंगी शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक माननीय महावीर कुटे यांनी कोल्हापूर जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या आदेशाने आपल्या जिल्ह्यामध्ये मिशन झिरो ड्रग्ज या मोहिमेअंतर्गत कोल्हापूर पोलीस दलासह शहापूर पोलिसांनी किती व कसे गुन्हे दाखल केले आहेत याबाबत सखोल माहिती देत ड्रग्ज म्हणजेच मादक पदार्थ हे मानवी जीवनासाठी किती घातक आहेत व विद्यार्थ्यांनी त्यापासून दूर कसे राहा राहावे याबाबत मोलाचे मार्गदर्शन केले. मोटार वाहन निरीक्षक स्वरूपा नांगरे मॅडम यांनी रस्ता सुरक्षाविषयी बोलताना वाहतुकीचे नियम सर्वांनी काटेकोरपणाने पाळावेत, ड्रिंक अँड ड्राईव्ह, मोबाईल टॉकिंगविषयी सखोल मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांनी लायसन्स काढल्याशिवाय मोटरसायकल वापरू नयेत, हेल्मेट व सीटबेल्टचा वापर नेहमी करावा, तसेच भरधाव वेगाने वाहन चालवू नका असा मोलाचा सल्ला दिला. लायन्स क्लबचे प्रशासक लिंगराज कित्तुरे यांनी संस्कारक्षम पिढी कशी असावी व त्यासाठी विद्यार्थ्यांनी आपले आचरण कसे ठेवले पाहिजे याविषयी मार्गदर्शन केले. यावेळी लायन्स क्लबचे अध्यक्ष संदीप सुतार, शहापूर पोलीस ठाण्याचे गोपनीय विभागाचे पोलीस अधिकारी शशिकांत डोने, सामाजिक कार्यकर्ते गजानन शिरगावे, कॉलेजचे विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक कॉलेजचे उपप्राचार्य एम एम कुंभार सर यांनी केले तर आभार एस एस यादव सर यांनी मानले. ग्रामदेवता प्रतिनिधी रफिक मुल्ला, इचलकरंजी.